नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे गटात अस्वस्थता, महापालिका निवडणुकीत भाजप ऐनवेळी शिंदे गटाला वाऱ्यावर सोडणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. आगामी महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकासाठी भाजपने कंबर कसले आहेत. भाजपचे जोरदार इन्कम सुरू आहेत. त्यात भाजपने सहकारी शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मागे सोडला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे सर्वच घटक पक्ष जोरदार तयारी करत आहेत. भारतीय जनता पक्षाने स्वबळावर सत्तेत येण्याचे वारंवार जाहीर केले आहेत. त्या दृष्टीने अनेकांना पक्षप्रवेश दिला जात आहे. त्यामुळे सहकारी पक्षांची नाराजगी लपून राहिलेली नाही. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांची बैठक सोमवारी नाशिकला झाली. या बैठकीत भारतीय जनता पक्षाचा आक्रमक पक्ष विस्तार आणि स्वबळावर सत्तेत येण्याच्या घोषणा याचे पडसाद उमटले. भाजपचे स्वबळावर निवडणुकीची तयारी सुरू आहे, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवता येईल का असा प्रश्न पदाधिकाऱ्यांनी केला. नाशिक, धुळे, नंदुरबार आणि अहिल्यानगर या चार जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी महायुतीतील सहकारी भाजपविषयी अनेक तक्रारी या बैठकीत केल्या. महापालिका निवडणुकीसाठी महायुती होणार की नाही याबाबत स्पष्ट आश्वासन मिळाले पाहिजेत. भाजपचे स्वबळावर निवडणुकीची तयारी सुरू आहे. त्यांच्या नेत्यांचे वक्तव्य विचारधारा घेतल्यास भाजप सहकारी पक्षांना बरोबर घेणार नाहीत अशी सामान्य कार्यकर्त्यांची भावना असल्याचं यावेळी मांडण्यात आलं. कार्यकर्त्यांच्या तक्रारीचा सूर लक्षात घेता नेत्यांनी पदाधिकाऱ्यांना खडकावले. आपल्याला स्वबळावर निवडणुकीची तयारी करायची असल्यास आपले सभासद किती याचे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात किमान 1 लाख सभासद नोंदणी करावी. तसे झाल्यास भाजप स्वतःहून आपल्याकडे युतीसाठी येईल, पक्षाचे सचिव संजय मोरे यांनी यावेळी सांगितले. उद्योगमंत्री उदय सामंत, उपनेते राहुल शेवाळे, सचिव भाऊसाहेब चौधरी, संजय मोरे यांच्यासह विविध पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाची स्वबळाची तयारी सुरू आहे, त्यामुळे राज्यात भाजपाच्या भरोश्यावर राहू नका, आपणही स्वबळाची तयारी सुरू करा. त्यासाठी पदाधिकाऱ्यांना वेगळेच कामाला लावले. प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाची युती करण्याबाबत चाचणीपणा केला जाईल असे नेत्यांनी यावेळी स्पष्ट सांगितले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.